श्रावण महिन्यात कासार्डे-तळेरे रानमाळावर निसर्गाचा आविष्कार, हरणे रानफुलांनी रानमाळ बनले पिवळेधम. श्रावण मास सुरू झाला असून निसर्गरम्य अशा कोकणात अनेक ठिकाणी निसर्गाचे आविष्कार पाहायला मिळत आहेत. हिरव्या हिरव्या रानमाळावर रानफुलांच्या माध्यमातून निसर्गाची अद्भुत किमया दिसून येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कासार्डे-तळेरे येथील माळरानावर भरगच्च असं पिवळ्या रंगाची रानफुलं फुलली असून सध्या ही पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनली आहे. कोकणात श्रावण महिना सुरू झाला की ऊन पावसाचं खेळ सुरू होतात, त्यात भर पडते ती रानफुलांची. कणकवली तालुक्यातील कासार्डे-तळेरे रानमाळावर पिवळ्या रंगाचा शालू पांघरल्याचं दिसून येत आहे. या रानफुलांना पिवळी हरणं असं म्हटलं जातं. ही रानफुलं गणपती सणाच्या वेळी माटवी बांधणीसाठी वापरतात. दरवर्षी कासार्डे-तळेरे रानमाळावर हरणं, कारवी ही रानफुलं बहरतात आणि ही एक निसर्गप्रेमींसाठी पर्वणीच ठरते.